अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईफ चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी विनंती. अक्षय तृतीयेचा शुभ दिवस आणि या दिवशी विष्णू भगवान, लक्ष्मी माता यांची पूजन करायचे होते आणि त्याच्यासोबतच अक्षय कलश देखील भरण्याला खूप खूप असे महत्त्व असते, तर तेही करायचे पूजन सोबत आणि त्याच्यासोबतच पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा. तर अशी सगळी घाई होती. मग सकाळी लवकर उठून सर्व घर स्वच्छ करून घेतले. घराचा जो उंबरठा आहे तो उंबरठा अगदी स्वच्छ करून घेतला आणि नंतर त्या उंबरठ्याला हळदीचे लेपन लावून घेतले. उंबरठ्यावर जी लक्ष्मीची पावलं आहेत त्यावर हळदी कुंकू वाहून घेतले आणि दार जे आहे मुख्य दरवाजा त्यावर हळदी कुंकवाने मिश्रित अशा मिश्रणने स्वस्तिक काढून घेतले. बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी तर स्वस्तिक काढण्याला खूप असे महत्त्व असते, ते आपल्या घरासाठी शुभ राहते. तर या ठिकाणी मग दारावर मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढून त्यावर तांदूळ अर्पण केले, मुख्य दरवाजावर फूल अर्पण केले आणि अशा प्रकारे दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात करून घेतली. तर उंबरठ्याची पूजा केल्यानंतर मग उंबरठ्याला जे आहे मुख्य दरवाजा आहे त्याला ओवाळून घेतले. हे सर्व करण्यासोबत मुख्य दरवाजाला आंब्याचे तोरण बनवण्याची तयारी चालू होती. आंब्याचे तोरण अशा प्रकारे सुंदररित्या बनवून मुख्य दरवाजावर लावण्यात आले. या अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंती असल्याने शेगडीचीही पूजा करायची होती, त्यामुळे शेगडी अगदी स्वच्छ अशी घासून स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर त्यावर देखील स्वस्तिक काढून फुलं वाहून आरती करून शेगडीची देखील पूजा करून घेतली. तर अशा प्रकारे मग अन्नपूर्णा मातेला प्रणाम करून घेतला आणि तयारी झाली मग पुरणपोळीची स्वयंपाक करण्याची. तर इथे बघा, तुम्ही बघू शकता हरभऱ्याची डाळ शिजून घेतली आहे. आमच्याकडे इथे पुरण यंत्र आहे. या पुरण यंत्रामध्ये अशा प्रकारे हरभऱ्याची डाळ, शिजलेली डाळ टाकून असं पुरण तयार केलं जातं. काही जण मिक्सरमध्ये करतात, पण जुन्या पद्धतीने केलेल्याची चवच वेगळी असते असे म्हणतात. तर मग बघा, नंतर असे पापड तयार तळून घेतले. पापड तळल्यानंतर मग आले भज्यांची वेळ. भजे तर सगळ्यांना खूपच आवडतात आणि नंतर छानशी अशी पुरणपोळी अगदी स्वादिष्ट तयार केली आणि अशा प्रकारे पुरणाचा स्वयंपाक आम्ही करून घेतला. मग आता पूजेची तयारी. लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान यांची पूजन करण्यासाठी एक चौरंग ठेवला आणि त्याच्याभोवती सुंदर अशी नाजूक रांगोळी काढून घेतली. लक्ष्मीची पावले देखील काढून घेतली आणि त्यानंतर जे तांब्या आहे त्यावर स्वास्तिक काढले. आधी हळदी कुंकूचं मिश्रण बनवून घेतलं आणि त्याने शुभ असे स्वास्तिक बनवून घेतले. पूजा मांडणी करण्याआधी मग सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घेतला. तर कुठलीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करते म्हणून आधी दिवा प्रज्वलित केला. त्यानंतर कलश स्थापना करण्यासाठी एक तांब्याचा तांबा घेतला होता, त्याच्या खाली तांदूळ ठेवले, तो तांबा आहे त्याच्यामध्ये मग हळदी कुंकू ते टाकले. त्यानंतर एक सुपारी जी असते ती सुपारी आणि एक रुपयाचा कॉईन हे सर्व त्या तांब्याच्या तांब्यामध्ये ठेवण्यात आले. आणि त्यानंतर मग पाच पा खाण्याचे विड्याचे पानं ठेवून त्यावर नारळ ठेवला. तर अशा प्रकारे कलश स्थापना केली, हळदी कुंकू वाहून फुलं अर्पण केले. त्यानंतर मग खाण्याची जी विड्याची पानं होती तर त्यांची त्या ठिकाणी मांडणी केली. तर सर्वप्रथम श्री गणेशांची स्थापना करून घेतली आणि त्यानंतर श्री गणेशांना अष्टगंध हळदी कुंकू अर्पण केले. पूजेत पहिला मान गणेशांचा असतो. त्यानंतर बालकृष्णांची जी मूर्ती होती तर त्यांची देखील स्थापना करून घेतली आणि त्यांना देखील गंध अक्षता फूल अर्पण केले. त्यानंतर माता लक्ष्मीची जी मूर्ती होती त्या मूर्तीची देखील स्थापना करून घेतली आणि त्यांना हळदी कुंकू अर्पण केले आणि फुल आणि अक्षता वाहिल्या. तर फुलांचा या ठिकाणी छानसा गजरा आणलेला होता, तो गजरा लक्ष्मी मातेला अर्पण केला. भगवान विष्णूंना प्रिय असे तुळशीचे पान जे आहे ते आदल्या दिवशीच आम्ही तोडून ठेवले होते. तर भगवान विष्णूंना बालकृष्णांना तुळशीचे पान अर्पण करून घेतले. या तिन्ही मूर्तींची स्थापना केल्यानंतर आता अक्षय कलश भरण्याची तयारी सुरू झाली. अक्षय कलशची स्थापना करण्यासाठी आधी जी विड्याची पाने आहेत ती खाली मांडण्यात आली. पाच विड्याची पाने फुलांच्या आकारात मांडली आणि त्यानंतर त्यावर मग हळदी आणि कुंकू लावून घेतले. तसे केल्यानंतर मग त्यानंतर त्याच्यावर जे कलश आहे ज्याच्यावर आपण स्वस्तिक काढून घेतला होता तो कलश पहिले घेतला आणि त्यामध्ये तांदळाने पूर्णपणे तो कलश भरून घेतला. अक्षय कलश भरत असताना सोबतच लक्ष्मी मातेचा मंत्र देखील आम्ही म्हणत होतो. मग हे तांदूळ त्यामध्ये घेतल्यानंतर त्यावर हळदी आणि कुंकू वाहण्यात आले. हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर सुपारी अक्षय कलशमध्ये ठेवली. त्यानंतर हळकुंड, अख्खं हळकुंड, त्यानंतर कमळगट्ट्याचं बी, कमळगट्टा जे आपण म्हणतो ते, त्यानंतर जे सोन्याची रिंग होती ती सोना ते ठेवलं. एक रुपयाचा कॉईन या ठिकाणी त्याला देखील खूप महत्त्व असतं ते ठेवलं आणि जे गोमती चक्र आहे ते ठेवण्यात आलं. अक्षय तृतीयेच्या दिवशी कवड्या आणल्या होत्या आम्ही, सात कवड्या, तर पांढऱ्या कवड्या आणल्या होत्या. त्याला हळद लावून अशा प्रकारे हळदीचं लेपन लावून पिवळ्या करून घेतल्या. बघा या ठिकाणी ही ओरिजिनल हळद असल्यामुळे तो पिवळा रंग जो आहे तो एकदम असा कलर लावल्यासारखा चिपकला नाही, तर ते थोडंसं वरती हळद तशीच राहिली, पण ते अगदी चांगलं असतं. तर हळदीने लेपन केलेले जे कवड्या आहेत त्या देखील आम्ही मग या अक्षय कलशमध्ये ठेवल्या. तर अशा प्रकारे अक्षय कलशमध्ये कवड्या, सुपारी, रुपयाचं नाणं, हळकुंड, कमलगट्टा, सोनं आणि तांदूळ ह्या सगळ्यांची अशी स्थापना करण्यात आली आणि अशा प्रकारे हा आमचा जो अक्षय कलश आहे स्थापित झाला. तर अशा प्रकारे अक्षय कलशची स्थापना करून घेतली. ही स्थापना झाल्यानंतर त्या अक्षय कलशला हळदी कुंकू वाहून घेतले. हळदी कुंकू वाहून घेतल्यानंतर या ठिकाणी नैवेद्य अर्पण करायचा होता. नैवेद्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक तर होताच, त्याचबरोबर इथे दूध खिरीचा देखील नैवेद्य आम्ही बनवून घेतला. आधी खाली भरीव चौकोन पाण्याने काढून घेतला आणि मग दूध खिरीचा नैवेद्य आणि पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला. त्यानंतर जे काही सेवा मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या होत्या त्या सेवा धूप दीप अगरबत्ती लावून छान प्रकारे अगदी मनोभावे करून घेतल्या. विष्णू भगवानांना आणि लक्ष्मी मातेंना प्रसन्न करण्यासाठी आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये कोणत्या कोणत्या सेवा करायला हव्या त्या मी सांगितल्या होत्या. तर त्या सर्व सेवा आपल्याकडून स्वामींनी छानपैकी करून घेतल्या. तर अशा प्रकारे छानपैकी सेवा झाली आणि लक्ष्मी मातेचा अक्षय कलश जो आहे तो अक्षय तृतीया दिवशी अगदी वेळेत स्थापित झाला आणि तशाच प्रकारे सुंदर अशी पूजा स्वामींनी आमच्याकडून करून घेतली, ही सेवा आमच्याकडून करून घेतली, त्यामुळे आम्ही खूप खुश झालो. घरामध्ये अगदी प्रसन्न असे वातावरण होते. भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेच्या चरणी ज्या सेवा आहेत त्या सर्व सेवा झाल्यानंतर त्यानंतर वेळ आली होती आरती करून घेण्याची. तर आरती करण्यासाठी मग आरतीचा दीपक लावून घेतला आणि त्यानंतर सर्वप्रथम भगवान गणेशांची म्हणजे आपले श्री गणेशांची जी आरती आहे ती आरती आम्ही करून घेतली. त्यानंतर लक्ष्मी मातेची आरती, विष्णू भगवानांची आरती आणि आपल्या महाराजांची आरती ही छानपैकी सर्व घरातील मंडळींनी मिळून अगदी मनोभावी ही करून घेतली. स्वामींनी आमच्याकडे ही छानपैकी सेवा करून घेतल्याबद्दल आम्ही स्वामींचे खूप खूप आभारी झालो. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करून अशी सुंदर अशी पूजा करून घेतली. अगदी तुम्ही देखील अशा साध्या पद्धतीने पूजा करून घेऊ शकता. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी काही शुभ वस्तू घरी आणण्याचा मान असतो. तर तशाच प्रकारे बघा, गोमती चक्र, कमलगट्टा, पिवळी मोहरी, कापूस, त्यानंतर सेंधा मीठ म्हणजे आपलं काला नमक आपण जे म्हणतो ते, तांदूळ, त्याच्यासोबतच आणि जे पांढऱ्या कवड्या ज्या आहेत त्या आम्ही या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आणून घेतल्या होत्या. तर तुम्हाला त्या आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितल्या होत्या की त्या या अक्षय तृतीयेच्या दिवशी आणलं तर घरामध्ये सुख समृद्धी येते आणि खूप शुभ असते. तसं तर सोने चांदी खरेदी करण्याचा पण मान असतो, पण सोन्याचा भाव एवढा वाढला आहे ना की आता तो खरेदीचा विचार पण आपण करू शकत नाही. तुम्ही जर माझा आधीचा व्हिडिओ पाहिला असेल ना तर त्या व्हिडिओनुसार तुम्ही देखील या शुभ वस्तू ज्या कमी दरात भेटतात आणि आपल्या सर्वांना परवडतील अशा या वस्तू नक्कीच आणून घेतला असाल अशी मला आशा आहे. चला तर मग अशा प्रकारे लक्ष्मी माता आणि विष्णू भगवानांची छानपैकी पूजा झाली आणि घड्याळीकडे लक्ष गेलं की आता बारा वाजायच्या जवळपास असा टाइम झाला होता आणि पितरांच्या पूजनाची वेळ झाली होती. मग पितरांचे पूजन करण्यासाठी अशा प्रकारे मांडणी करून घेतली. बघा, पितरांचे पूजन अक्षय तृतीयेच्या दिवशी कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहिला असेलच. तर त्याप्रमाणे आमच्याकडे पितरांचे पूजन करताना करा आणि केळीची मांडणी ही अशी एका बाजूला एक केली जाते. त्याप्रमाणे आम्ही करा आणि केळीची मांडणी करून घेतली आणि पितरांचे पूजन करून घेतले. त्यावेळेस पितरांचे पूजन करत असताना पितरांच्या सेवेत पितृस्तुती आणि पितृस्तोत्राचे पठण करून घेतले.
त्यानंतर नैवेद्य अर्पण करून घेतला. आजच्या दिवशी आमरस आणि पुरणपोळीचा खास मान असतो, तर आमरस आणि पोळीचा नैवेद्य अर्पण केला, आघारी दिली आणि मनोभावे पितरांना वंदन केले. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंचे लक्ष्मी माताची सेवा तसेच पितरांचे पूजन ही सेवा पूर्ण झाली. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेचा सण आम्ही साजरा केला. स्वामी भक्तांनो, कसा वाटला व्हिडिओ? अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करून केलेली पूजा तुम्हाला आवडली असेलच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे असेच नवनवीन आध्यात्मिक प्रगतीसाठीचे जे पूजा मांडणी आणि विविध आध्यात्मिक माहितीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला त्वरितच भेटेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच अजून आपल्या हिंदू धर्मातील पूजेच्या माहितीसह. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.